तर नमस्कार मित्रांनो, Cook With Pooja चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भरपूर दिवसांनी जंगलाची सफर करतोय आणि जंगलामध्ये आपण जातोय गाबोलीची भाजी शोधायला. तर इकडे बघू शकता तुम्ही, आताच लावणीची कामं झालेली आहेत आणि जो भात लावला होता तो बऱ्यापैकी रुजलेला आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर आपण जातोय गाबोली, म्हणजेच तुमच्याकडे कदाचित चाईचा मोहर किंवा शेंडवेल असं सुद्धा म्हटलं जातं याला. तर आपण ही भाजी शोधणार आहोत आणि ही भाजी कशी करून खाल्ली जाते, याची औषधी काय काय गुणधर्म आहेत आणि ही कुठे कुठे भाजी आपल्याला पाहायला मिळते, तर हे सगळं आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर चला जाऊया आणि शोधूया चाईचा मोहर. तर मित्रांनो, ही जी चाई आहे किंवा गाबोली आहे ती शोधण्यासाठी आपल्याला खूप घनदाट जंगलामध्ये जावं लागतं, कारण की ऑगस्ट किंवा जुलै एंडिंगपर्यंत हे झा-, झाडं झुडपे आहेत ती खूप मोठी झालेली असतात, वेली देखील झाडांवरती गेलेली असतात आणि जंगल खूप माजलेलं असतं. तर अशा प्रकारे हा चाईचा वेल आहे आणि तुम्ही बघू शकता आपण पावसाळ्याच्या सुरुवातीला याला तेलपट म्हणून खाल्लं होतं किंवा चाईचा वेल देखील याला म्हटलं जातं. याची कोवळ्या कोंबांची भाजी केली जाते आणि ती आपण खाल्ली होती पावसाळ्यामध्ये स्टार्टिंगला. तर जेव्हा पावसाळा हळूहळू जास्त होतो तेव्हा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे तर छोटा छोटा मोहर देखील आलेला आहे आणि या मोहराची भाजी केली जाते. तर चला जाऊया आणि हा मोहर शोधूया, कारण की आपल्याला याची भाजी करून खायची आहे आणि ही भाजी खूप टेस्टी असते. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला थोडंफार चाईचं झाड दिसलेलं आहे, परंतु अजूनही त्याची, अ, जो मोहर आहे तो एकदम कोवळा कोवळा आहे. तर अशा प्रकारे हे चाईचं मोहर आहे आणि तुम्ही बघू शकता असेच, अ, हे जे मोठे जेव्हा होतात तेव्हा त्यांची भाजी करून खाल्ली जाते. हे बघा आता इथे मोठे झालेले आहेत. आपण अशा प्रकारे जो मोहर आहे हा, हा आपण काढून घेणार आहोत. तर आणि यांनाच आमच्याकडे गाबोली म्हणतात. तर बघा तुम्ही शकता माशांची देखील गाबोली अशीच असते, म्हणून कदाचित त्यांना मा-, गाबोली असं म्हटलं जात असेल. तर आपण ही भाजी शोधणार आहोत आणि याची मस्त या दाण्यांची भाजी जर तुम्ही खाल्ली असेल तर एकदम टेस्टी लागते. तर तुमच्या जर तुम्ही सिटीमध्ये वगैरे राहता तर जे आपलं भाजी मार्केट असतं किंवा भाजी मंडई असते त्या ठिकाणी आदिवासी लोकं वगैरे येऊन ही भाजी विकतात. तर तुम्ही नक्की करून ही भाजी करून खा. आपण याची रेसिपी देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही भाजी कशी केली जाते आणि या भाजीची रेसिपी कशी आहे आणि याचे काय काय औषधी गुणधर्म आहोत तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जाऊया आणि शोधूया हा चाईचा मोहर. तर चाईचा मोहर शोधत असताना आपल्याला या ठिकाणी कंटोळ्याचा वेल भेटलेला आहे आणि कंटोळ्याची कंटोळ्याला देखील कंटोळे लागलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कंटोळ्याचा वेल आहे. या ठिकाणी हे कंटोळा आहे आणि हा एक कंटोळा आपल्याला दोन कंटोळी या वेलावर भेटलेले आहेत. तर हे कंटोळी देखील खूप औषधी भाजी आहे आणि आयुर्वेदात सगळ्यात जास्त औषधी गुणधर्म जर कशात असतील तर या कंटोळी या रानभाजीमध्ये आहेत. तर आपण चाईचा मोहर शोधायला आलेलो होतो, पण कंटोळीचे दोन आपल्याला भेटलेले आहेत.
आणि आपल्या चॅनलवर कंटोळ्याचा औषधी गुणधर्म आणि याची भाजी कशी केली जाते याचा देखील संक्षिप्त व्हिडिओ आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन कंटोळ्याचा व्हिडिओ बघू शकता. गौरीची फुलं आहेत, एकदम जास्त पाऊस पडल्यामुळे क-, कलर शेड थोडे कमी झाल्यात, पण एकदम मस्त कलर शेड असतात त्यांच्या. तर आता वीस पंचवीस दिवसात गणपती तोंडावर आलेच आहेत आणि गौरी गणपतींना या फुलांची पूजा केली जाते. तर आपण चाईचा मोहर शोधायला आलेलो आहोत, पण खूप घनदाट जंगल आहे आणि आता झाडं ही जे गवत आहे ते कमरेच्या पेक्षा जास्त वर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला ही भाजी शोधणं म्हणजे या भाज्या जेवढ्या औषधी आपल्याला फायदेशीर आहेत तेवढंच ते शोधण्यासाठी कष्ट देखील घ्यावे लागतात. म्हणून कदाचित काही लोक, अ, यांच्याकडे दुर्लक्ष करतात, पण, अ, काहीतरी मिळवायचं असेल तर काहीतरी आपल्याला गमवावं लागतं. इकडे मस्त ओढा आहे, तो ओढ्याचा साऊंड येत असेल तुम्हाला, छोटासा ओढ आहे इथे, पण गवत एवढं वाढलंय की काही दिसत नाहीये. तर आपण आलो आहोत, हे बघू शकता आता खूप मोठं गवत झालंय, मस्त पाणी आहे थंडगार. इकडे बघू शकता कसं गवत, अ, कमरेपेक्षा मोठं झालेलं आहे आणि तुम्हाला जसं काय मक्याची कणसं उगवलेली आहेत असं वाटेल, परंतु हे जंगलातील, अ, गवत आहे आणि आमच्याकडे याला कसई असं म्हणतात. अ, आणि याचा उपयोग आमच्याकडे जेव्हा पावसाळा संपतो, घराच्या अंगणामध्ये जेव्हा मांडव केला जातो, म्हणजे उन्हापासून संरक्षण होण्यासाठी मांडव किंवा झोपडीच्या ज्या तट्या केल्या जातात त्या या कसईच्या यांनी केल्या जातात. हे अजून खूप मोठं होतं, तर, अ, नंतर वाळल्यानंतर याच्या तट्या आणि किंवा छप्पर वगैरे घरांना बनवले जातात. हे तर चिरड्याचं झाड आहे, बघा चिरड्याला मस्त फुलं आलेले आले आहेत. कोकणाच्या दऱ्याखोऱ्यात पावसाळा सुरू झाला की निसर्ग आपलं सोनं पसरवतो आणि या सोन्यासारख्या हिरव्यागार रानात उगवते ती एक खास भाजी म्हणजे चाईचा मोहर. आमच्याकडे याला गाबोळी असं म्हणतात. हे जे चाईच्या वेळाची तोरणं आहेत त्यांच्यापासून हा चाईचा मोहर आपल्याला वेगळा करून घ्यायचा असतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा चाईचा मोहर आणि जे दाणे दाणे आहेत ते वेगळे केले जातात आणि यांना उकडून नंतर याची भाजी केली जाते. चाईच्या वेलीपासून जो मोहर वेगळा केला जातो तो सेम बाजरीसारखा दिसून येतो. आता आपण हा मोहर, हे जे दाणे आहेत ते कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. यामध्ये आपण पाणी आणि चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. कुकरची एक सिटी येईल एवढंच टाईम आपण याला उकडून घेणार आहोत. ही चाईची जी भाजी आहे ती एकदम चविष्ट असते. जर तुम्ही चाईची भाजी खाल्ली तर वर्षभर तुम्ही वाट बघाल किंवा पुढच्या सीझनमध्ये हा चाईचा मोहर तुम्हाला कधी भेटेल. तर अशा प्रकारे ही चव असते. तुम्ही पावसाळ्यामध्ये ही भाजी नक्की करून खा. उकडलेल्या या दाण्यांपासून आपण पाणी एकदम वेगळं करून घेणार आहोत. एका कढईमध्ये थोडं तेल, लसूण, मिरच्या आणि कांदा आपण मंद आचेवर परतून घेणार आहोत.
कांदा थोडा मऊ झाल्यानंतर यामध्ये थोडं हिंग ॲड करायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला यामध्ये हळदसुद्धा ॲड करायची आहे. उकडलेल्या या चाईच्या दाण्यातून पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण फोडणीचं मिश्रण एकजीव केलं होतं त्यामध्ये हे दाणे ॲड करायचे आहेत. हे दाणे आणि जी फोडणी आहे ते मिश्रण एकजीव करून त्यावरती चार पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे. मग तयार झाला आपला चाईचा मोहर किंवा गाबोलीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.